अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उत्पत्ती एकादशीबद्दल माहिती पाहणार आहोत. सव्वीस नोव्हेंबरला म्हणजेच येत्या मंगळवारी आहे उत्पत्ती एकादशी आणि उत्पत्ती एकादशी व्रत जे कोणी करेल त्याच्या ज्या काही मनोकामना असतील त्या शंभर टक्के पूर्ण होतात. हे व्रत करा, शक्य नसेल व्रत करणे तर तुम्ही साधी सोपी पूजा मांडणी आणि भगवान श्रीहरी विष्णू देवी लक्ष्मींसाठी अगदी छोटेसे काही उपाय आहेत हे करण्याचा नक्की प्रयत्न करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे लिहा. तर बघा, नोव्हेंबर महिन्यात येणारी शेवटची एकादशी उत्पत्ती एकादशी म्हणून ओळखली जाते. आता कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशीला उत्पत्ती एकादशी साजरी केली जाईल. हिंदू दि दिनदर्शिकेनुसार उत्पत्ती एकादशी सव्वीस नोव्हेंबरला म्हणजेच येत्या मंगळवारी आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूर्ण विधीने पूजा केली जाते. श्रीहरींना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत खास आणि महत्त्वाचा मानला जातो. उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्यास जे कोणी हे व्रत करतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे सांगितले जाते. तर एकादशी तिथी प्रारंभ सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी एक वाजून एक मिनिटांनी चालू होतो, तर सत्तावीस नोव्हेंबरला पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी समाप्त होतो. तर आपण एकादशीचं व्रत हे सव्वीस नोव्हेंबरला करायचं आहे आणि उपवास कधी सोडायचा हा बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो. तर सत्तावीस नोव्हेंबरला दुपारी एक वाजून बारा मिनिटांनी तर दुपारी तीन वाजून अठरा मिनिटांपर्यंत एक ते तीन या वेळेमध्ये तुम्ही उपवास सोडू शकता आणि त्यावेळी सोडलेलाच आपला उपवास हा पूर्ण घडतो. तर आता उत्पत्ती एकादशी हे नाव कसे पडले, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो. एकादशी ही एक देवी असून तिचा अवतार भगवान श्रीहरी विष्णूंमुळे झाला होता. एकादशी देवी कार्तिक वद्य एकादशी दिवशी प्रकट झाली होती. यामुळे कार्तिक वद्य एकादशीचे नाव उत्पत्ती एकादशी असे पडले. या दिवसापासून एकादशीचे व्रत सुरू झाले असे सांगितले जाते. म्हणजे ही उत्पत्ती एकादशी अतिशय महत्त्वाची आहे. याच दिवसापासून जे आपण पंधरवाडी एकादशी धरतो म्हणजे एकादशी व्रत करतो, तर या व्रताला या दिवसापासून सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ज्यांनी आजवर एकादशी धरलेल्या नसतील त्यांनी या उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करू शकता. आता एकादशीचं व्रत केल्याने काय होतं तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या सगळ्या पापांचा नाश होतो. आपल्यावरती काही जे आपल्या आधीच्या जन्माचे सुद्धा पाप म्हणजे लागलेले असेल क किंवा आपलं कर्म जर चांगलं नसेल तर ह्या सगळ्या पापांचा नाश एकादशी व्रतामुळे होतो. त्याचबरोबर जे काही आपल्याला पितृदोष आहे तो शंभर टक्के पितृदोष फक्त एकादशीच्या व्रतामुळेच आपला कमी कमी होऊन नष्ट होतो. एकादशीच्या दिवशी श्रीमद भागवत हे जे आपला ग्रंथ आहे अगदी छोटा आहे, संक्षिप्त, तर त्याचं जर तुम्ही एक पारायण केलं ना तर त्यामुळे सुद्धा तुमचा पितृदोष खूप कमी होईल. आणि पितृदोष असेल तर आपलं कुठलंच काम होत नाही, आपल्याला प्रत्येक कामात अडथळा येतो, संतती प्राप्तीमध्ये अडथळा येतो, संपत्तीसुद्धा आपली जास्त असेल तर तीसुद्धा आपली नष्ट होऊ शकते किंवा मग संत संपत्तीमध्ये आपल्या कधी वाढ होत नाही. त्याचबरोबर घरात सतत कटकटी, आजारपण किंवा आपल्यावरती अचानक काहीतरी संकट येणे असे सगळे प्रकार फक्त पितृदोषामुळे होतात. त्यामुळे एकादशी एका घरात एका व्यक्तीने तरी एकादशी व्रत करावं. तर बघा, हे एकादशी व्रत अगदी तुम्हाला साधं सोपं करायचं आहे, दिवसभर उपवास करायचा आहे, निराहार नाही केला तरी चालेल. अगदी तुम्ही छान दोन टाईम फराळ करून करू शकता. एक वेळी तिखट मिठाचं फराळ करा, एक वेळी तुम्ही फळे खाऊ शकता, दूध घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला सव्वीस नोव्हेंबरला हे व्रत करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्रीहरींची मनोभावे पूजा करायची. तर बघा, भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती शक्यतो कोणाच्या घरामध्ये नसते. ज्यांच्याकडे ही मूर्ती असेल तर त्यांनी भगवान श्रीहरी विष्णूंच्या या मूर्तीची पूजा करायची. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता आपल्या देवघरामध्ये जो काही लक्ष्मीनारायणचा फोटो दिसत आहे तुम्हाला, तर या फोटोची पूजा तुम्हाला एकादशीच्या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मींचा हा फोटो तुम्ही पाहू शकता, त्यासमोर मी पिवळं फूल ठेवलेलं आहे. तर तुम्हाला एकादशीच्या दिवशी या फोटोवर अभिषेक करायचा, म्हणजे फोटोवरती फक्त फुलाने तुम्हाला पाणी शिंपडायचं आहे आणि नंतर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. देवी लक्ष्मींना हळदी कुंकू, भगवान श्रीहरी विष्णूंना चंदनाचा टिक्का लावायचा, त्यांच्यासमोर एक पिवळं फूल ठेवायचं, तुळशीच्या पानांचं या दिवशी तुम्ही आवर्जून हार अर्पण करा. आता असा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये हा बाळकृष्ण असतो, तुम्ही इथे बघू शकता बाळकृष्ण. तर बाळकृष्णांची तुम्हाला या दिवशी छानशी पूजा करायची, अभिषेक करून घ्यायचा, बाळकृष्णांना अष्टगंध लावून घ्यायचा, अत्तर लावू शकता, त्याचबरोबर साज शृंगार करू शकता आणि बाळकृष्णांना सुद्धा या दिवशी पिवळी फुले अर्पण करायचे. त्याचबरोबर जो काही तुम्ही नैवेद्य ठेवाल, अगदी जरी फळ ठेवलं किंवा पाणी साखरेचा नैवेद्य ठेवला किंवा एखाद्या पिवळ्या मिठाईचा जरी तुम्ही नैवेद्य ठेवला तर त्यावरती आवर्जून तुळशीचं पत्र ठेवायचे, म्हणजे तुळशीचं एक पान ठेवायचं आहे, तरच आपले भगवान श्रीहरी विष्णू असतील किंवा इतर देवसुद्धा तुळशीपत्र ठेवल्यानेच नैवेद्य ग्रहण करतात.
तर अशा पद्धतीने उपवास करायचा आहे. सकाळीच पूजा करून घ्यायची आणि तुम्ही मग जेव्हा नैवेद्य दाखवाल तर त्यावेळी तुळशीपत्र ठेवून नैवेद्य दाखवा. तो नैवेद्य दुसऱ्या दिवशी तुम्हाला ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करू शकता. संकल्पयुक्त तुम्ही हे व्रत करा. या दिवशी तुम्ही संकल्पयुक्त अकरा माळ हा जप करा. बघा तुमची जी कुठली इच्छा असेल, कठीण असो, ती नक्की पूर्ण होईल. आणि शक्यतो पितृदोष नव्याण्णव टक्के लोकांना असतो, त्यामुळे घरामधील जे कर्ते पुरुष महिला असतील त्यांनी एकादशी व्रत आवर्जून करावं. आता उपवास कधी सोडायचा हे सुद्धा यामध्ये सांगितलेलं आहे, कारण बऱ्याचदा आपले मागचे एकादशीचे व्हिडिओ आहेत तिथे मग मला कमेंट्स येतात आणि रिप्लाय करणं शक्य होत नाही, त्यामुळे इथे मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. तर नक्की तुम्ही हे व्रत करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना उपवास करणं शक्य नाही आहे त्यांनी नाही केलं तर चालेल, म्हणजे बघा तुम्हाला तब्येतीला जमत नसेल पण या दिवशी पूजा वगैरे करा, जे काही आपल्याला मंत्र इथे सांगितले ते करण्याचा प्रयत्न करा आणि संक्षिप्त भागवत जे आहे त्या ग्रंथाचं नक्की तुम्ही पारायण करा. यामुळे पितृदोष खूप लवकर कमी होतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येऊन तिने कायम स्थिर राहावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, इच्छा असती, आपल्याकडे पैसा यावा, तो स्थिर राहावा. तर यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सायंकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये तुळशीच्या जवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. ज्यांना तुपाचा दिवा शक्य नाही, साधं तेल असेल जे आपण दिव्याला वापरतो ते लावलं तर त्यामध्ये आवर्जून दोन कापूरवड्या टाका आणि असा दिवा तुम्हाला तुळशीच्या थोडा साईडला म्हणजे तुळशी वृंदावनाच्या थोडासा बाजूला लावायचा आहे. हा फक्त आणि फक्त तुम्हाला देवी लक्ष्मींसाठी प्रज्वलित करायचा आहे, कारण प्रदोष काळामध्ये देवी आपल्या दारामध्ये असते, आपल्या घरात येण्याचा प्रयत्न करते. घरात जर आपले चांगलं वातावरण असेल तर ती नक्की घरात प्रवेश करते. आणि जर असा दिवा तुम्ही लावला ना तर तुमच्या घरामध्ये शंभर टक्के देवी लक्ष्मींचा वास होईल. बघा तुम्ही आपल्या घरामध्ये एक कापराची वडी जर जाळली तर घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होते आणि जो त्याचा सुगंध असतो ना तो घरामध्ये खूप छान असा दरवळतो. त्यामुळे घरामधील जे काही वातावरण आहे ते पॉझिटिव्ह होतं आणि यामुळे आपल्या घरामध्ये देवी येणार आणि कायम स्थिर राहणार. एकाच दिवशी जर हा उपाय केला तर लगेच फरक पडेल का असं नाही. तुम्ही शक्यतो दररोज सायंकाळी तुळशीच्या जवळ दिवा लावत जा. त्याचबरोबर आपले जे प्रवेशद्वार आहे, मुख्य दरवाजा, तर या त्याच्या बाहेरसुद्धा तुम्ही एक दिवा प्रदोष काळामध्ये रोज लावत जा. तो साध्या तेलाचा असेल तरी चालेल, त्यामध्ये फक्त एक कापूरवडी टाकत जा, तुळशीजवळ एक दुसरा सेपरेट लावत जा. असं केल्याने आपल्या घरामध्ये खरंच देवी लक्ष्मीचा कायम वास होतो. तर मी इथे तुम्हाला काही छोटे उपाय सांगितलेले आहेत आणि उत्पत्ती एकादशी व्रताबद्दलची माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तरच जास्तीत जास्त पुढे शेअर करा, व्हिडिओला लाईक करा.
जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला यापुढील असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहायला ऐकायला मिळतील आणि अखंड तुमच्यावरती स्वामी महाराजांची कृपादृष्टी राहील. आजची झालेली सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री विष्णवे नमः.